माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचे डिझाईन करायला शिकणार आहोत. तर यासाठी लागणारे जे मोती आहे हिरवे, गुलाबी, पिवळे, त्यानंतर हे जे आहे पाच नंबरचे आहेत, टुंगूस धागा चाळीस नंबरचा आहे, कात्री, त्यानंतर इथे सुई घेतलेली आहे, सुई सात नंबरची आहे आणि या सुईमध्येच आपण दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपण आपली सुरुवात जी आहे ते इथून करणार आहोत. पाच पिवळे मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. या मोत्यातून दोरा असा इकडे काढला आहे, तर आणखीन या दोन मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आता इथे आपण एक पिंक, चार पिवळे, एक हिरवा, चार पिवळे आणि एक पिंक असं मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा इकडे काढला होता, तर या मोत्यातूनच दोरा आपण इकडे काढून घेऊ. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहे. पिवळ्या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर परत एक गुलाबी, चार पिवळे, एक हिरवा आणि तीन पिवळे एवढे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. याही मोत्यातून, पुढच्या पिवळ्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. परत इथे एक गुलाबी, चार पिवळे, एक हिरवा आणि चार पिवळे असे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून या मोत्यातून दोरा पहिले काढला आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. यानंतर परत आपण एक गुलाबी, चार पिवळे, एक हिरवा आणि चार पिवळे असे मोती घेतलेले आहे. या गुलाबी मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढणार आहे आणि आता या पिवळ्या मोत्यातूनही दोरा काढणार आहे आणि या गुलाबी मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहे.
यानंतर चार चार पिवळे, एक हिरवा आणि चार पिवळे असे नऊ मोती घेतलेले आहे. आणि आता या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून, पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता या चारही पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. यानंतर इथे गुलाबी नऊ मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर परत आता इथे आपण नऊ नऊ मोती घेत जायचे आहे. परत नऊ मोती घेतले आहे गुलाबी आणि या मोत्यातून, हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढणार आहोत. आणि आता राहिलेले प्रत्येक वेळा नऊ मोती घ्यायचे, या मोत्यातून दोरा काढायचा, पुढे यायचं, नऊ मोती घ्यायचे, असं पूर्ण पूर्ण करून घ्या. अशा रीतीने आपण हा भागही पूर्ण केलेला आहे. तर आता इथून पाच पाच मोत्यातून दोरा काढायचा आहे. पहिले पाच मोती जे आहे त्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. आणि आता इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले आणि या वरच्याच मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत आता हे जे चार मोती आहे, चार मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढला आणि पुढचे चार पाच मोती आहे, त्या पाच मोत्यातूनही आपण परत दोरा काढून घेतला आहे. आणि इथे परत आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले आणि हा जो मधलाच मोती आहे, म्हणजे थोडक्यात एक दोन तीन चार पाच, पाचवा मोती त्याच्या त्या मोत्यातूनच आपण दोरा इकडे काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे चार मोती आहे गुलाबी, त्याच्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आणि पुढचे पाच मोती जे आहेत पाच मोत्यातून दोरा आपण काढून घेतला. तर याच प्रकारे आता इथे तीन हिरवे मोती घ्यायचे, इथून असं करून इथे, मग इथून इथे जायचं, इथे इथे परत पाचव्या मोती, एक दोन तीन चार पाच, हा मधला मोती आहे, त्याच्यावरती इकडे दोरा काढला, तीन मोती घेतले. असं करत करत आता तुम्ही ही डिझाईन पूर्ण करा. आणि आता इथे शेवटी चार तीन हिरवे मोती घेतले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या चारही मोत्यातून दोरा काढू आपण, याही पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि आता आपलं डिझाईन हे पूर्ण झालेलं आहे. तर दोरा आपण थोडा आतमध्ये ओवून घेऊ आणि त्यानंतर गाठ बांधून त्याला कट करून घेऊ. अशा रीतीने आपले ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.